नमस्कार, माझे नाव साहेब सईम शेख, शाळा नातूनगर नं. 1, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, इयत्ता सातवी.
नमस्कार, माझे नाव अभिलाष महेंद्र मोरे, शाळा नातूनगर नंबर 1, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, इयत्ता सहावी.
विकसित भारत अभियान 2025 अंतर्गत आम्ही घेऊन आलो आहोत आमचा विषय जैवविविधता संरक्षण आणि संवर्धन.
आम्ही निवडलेले समस्या चिमण्यांचा होणारा ऱ्हास व त्यावर उपाय.
आता आम्ही चिमण्यांसाठी अन्न व पाणी यांची व्यवस्था करण्यासाठी नारळापासून एक अन्नपात्र व पाणी पात्र तयार करणार आहोत.
त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ते म्हणजे दोन मोठे नारळ.
दोन्ही नारळ व्यवस्थित असे सोलून घ्यावे.
चला बा. असं दाखवायचे तीन डोळे.
तीन डोळ्यांपैकी एका डोळ्याला होल पाडावं व त्यातले पाणी काढून घ्यावे. आता आपण नारळ कटिंग करण्यासाठी मार्किंग करून घेऊ. या प्रकारे आपण मार्किंग करून घेतली आहे. आता आपण एक्सोप्लेट घेऊन नारळ मार्किंग केल्याप्रमाणे कटिंग करून घेऊ. आता आपण मार्किंग केल्याप्रमाणे कटिंग करून घेतली आहे व आपल्याला असे दोन भाग मिळतील व आतला खोबरा आपण वापरून घ्यावा.
याप्रमाणे हा दुसरा नारळ कटिंग करून घ्यावे.
दोन्ही नारळ कटिंग करून घेतल्यावर याप्रमाणे आपल्याला पात्र बघायला मिळतील. पाणी काढण्यासाठी जो आपण होल मारून घेतला होता त्यात दोरा टाकून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला दोन पात्र तयार मिळतील. आता आपण एका पात्रामध्ये चिमण्यांचे खाद्य ओतून घेऊ.
व दुसऱ्या पात्रामध्ये पाणी ओतून घेऊ.
ही दोन्ही पात्रे घराच्या खिडकीत किंवा झाडाच्या सावलीत अडकवून ठेवू शकतो. यामुळे चिमण्यांना अन्न व पाण्याची सोय होईल.
थांब ग, इकडे येऊ नको, थांब.
प्रकारे आम्ही चिमण्यांचा होणारा ऱ्हास या समस्येवर उपाय शोधला आहे. धन्यवाद.